नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भात शेतकरी इतके वाट पाहत आहेत. तुम्ही किती बी तक्रारी केल्या, किती बी फोन लावले त्या कंपनीला, ती कंपनी तुमच्या मनावर काही pik vima देत नाही. कारण तुम्हाला ती काहीतरी कारणं लावणं, तुमचा ही पीक पाहणीच बरोबर नाही झाली, तुम्ही तक्रारच उशिरा केली, 72 तासाच्या आतच करायची, असे काहीतरी बरेचसे कारणं लावून तुम्हाला कंपन्या टाळाटाळ करतात. कारण कंपन्यावर साधारण शेतकऱ्याचा काही दबाव पडत नाही, कारण कंपन्या इतक्या मुजोर आहेत की त्या सहजासहजी शेतकऱ्याचं ऐकत नाहीत. आणि आता ज्या वेळेस मंत्रालयामध्ये कृषी मंत्र्यांनी मीटिंग घेतली त्या पीक विम्यासंदर्भात आणि बुलढाणा जिल्ह्यात pik vima मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. पण केव्हा? जेव्हा कृषी मंत्र्यानं मीटिंग घेतली तेव्हा. मग तवरक ह्या कंपनीला काय झोपली होती का? शेतकऱ्यांनी एवढ्या तक्रारी केल्या असतील त्यावेळेस त्याला pik vima द्यायला काय अडचण झाली? आता pik vima भरून किती दिवस झालेत, म्हणजे गेल्या वर्षीची गोष्ट करायलो मी, मागच्या वर्षीचा pik vima आता मिळाला आहे. आता 2-2.5 महिने झाले ही पीक पेरणी झाली. मग कंपनी ही शेतकऱ्याच्या मनावर का देत नाही? त्यामुळे शासनाने आता शेतकऱ्यांना कंपनी चॉईस करण्याचे पर्याय दिले पाहिजे. कारण ज्या कंपनीकडून विमा घ्यायचा आहे, ज्यावेळेस अर्ज भरतो त्यावेळेस pik vima आपल्याला कोणत्या कंपनीचा घ्यायचा आहे, जी कंपनी चांगली सर्व्हिस देईल, चांगली सेवा देईल, त्या कंपनीचा विमा शेतकरी घेईल, अशी त्यामध्ये सुविधा करायला पाहिजे. जसा आपण आपल्या एखाद्या आरोग्याचा विमा, गाडीचा विमा किंवा आपला हेल्थ इन्शुरन्स, आयुष्य विमा घ्यायचा त्यावेळेस आपण कंपनी चॉईस करतो, आपल्याला ज्या पाहिजे त्या कंपनीचा घेतो. कधी LICचा घेतो, ICICIचा घेतो, SBIचा घेतो, तसा पर्याय यामध्ये असला पाहिजे. कारण सरकारनं लादून दिली, समजा बुलढाणा जिल्ह्यावरती कंपनी लादून दिली म्हणजे शेतकऱ्याला काही पर्याय उरत नाही, जो आहे तो त्याच कंपनीला भरणे. आणि त्यामुळे ह्या कंपन्या काय झाल्यात, मुजोर झाल्यात, ह्या पैसे द्यायला तयार नाहीत शेतकऱ्यांचे. आणि आता ज्यावेळेस मंत्रालयामध्ये मंत्र्यांनी मीटिंग घेतली मग त्यावेळेस कसं काय तयार झाल्या? मग या अगोदर शेतकऱ्यांनी ही तक्रारी केल्या असतील, पीक विमा कंपनीला फोन लावले असतील, मग त्यावेळेस या कंपनीने पैसे दिले नाहीत. मात्र मंत्रालयात मीटिंग घेतली, कृषी मंत्र्यांनी त्याचा सविस्तर आढावा घेतला. पण एक त्यामध्ये खुटी होती मित्रांनो, की खुटी अशी होती की शेतकऱ्यांना ज्या 72 तासाच्या तक्रारी दाखल केल्या त्या तक्रारीचं निराकरण करणे किंवा त्या तक्रारी म्हणजे हे ठरवणे, त्या नकार देणे त्या तक्रारी थोडक्यात, तर त्यामध्ये कंपनीकडूनच चूक झाली, त्या कंपनीनं नकार दिला नाही त्या वेळेमध्ये, किंवा ते जी तक्रार होती ती खारिज केली नाही.
त्यामुळे कृषी मंत्र्यांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करण्याचे सुद्धा हे केले आणि त्यावेळेस ह्या कंपन्या pik vima द्यायला तयार झाल्या. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता जे अपात्र होते त्यांना बी pik vima मिळणार आहे, जे पात्र आहेत त्यांना सुद्धा मिळणार आहे, ज्यांनी तक्रार केली त्यांना सुद्धा मिळणार आहे आणि ज्यांनी तक्रार केली नाही त्या शेतकऱ्यांना सुद्धा विमा मिळणार आहे. आणि मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर मी रामेश्वर नवटके आपलं वेणुगंगा टेक या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण पीक विम्यासंदर्भातली इत्यंभूत सर्व माहिती आपण आणण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, pik vima असेल आणि इतरही शासनाच्या योजना असतील, शासनाचे नवीन GR असतील, महाडीबीटीच्या योजना असतील, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ जे कर्ज योजना आहे त्या कर्ज योजनेबद्दलची माहिती, सर्व माहिती आपण आणत असतो. आता मित्रांनो, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना रब्बीचे 119 कोटी रुपये हे शेतकऱ्यांना मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. कधी जेव्हा कृषी मंत्र्यानं त्या मंत्रालयामध्ये मीटिंग घेतली तेव्हा ती कंपनी द्यायला तयार झाली. आणि त्यानंतर खरीपाचे 55 कोटी रुपये बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहेत. मला बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट येत होत्या की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आम्हाला पैसे मिळाले नाही. आता या अगोदरही काही शेतकऱ्यांना मिळाले असतील, काही शेतकऱ्यांना मिळाले नसतील. आणि पुन्हाही सांगतो मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना हे पैसे आल्याच्या नंतरही मिळाले नाहीत तर त्या शेतकऱ्यांनी सरळ जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन आपली तक्रार करायची. कारण तुम्ही जर नुसतंच बसले की आपलं त्याला आलाय मग येईन मला 8-15 दिवस वाट पाहू, तर तशानं विमा येणार नाही. ज्या वेळेस त्याचा पाठपुरावा होईल त्याच वेळेस काम होत असतंय. ते म्हणतात ना सरकारी काम 6 महिने थांब, तसं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जवरत त्याच्या मागं लागत नाही, तुम्ही पाठपुरावा करत नाही तोपर्यंत शेतकऱ्याचा विमा मिळत नाही. जसा आता कृषी मंत्र्यांनी पाठपुरावा केला, रब्बीचे 119 कोटी रुपये आणि खरीपाचे 55 कोटी रुपये पीक विम्याचे मिळण्याचा मार्ग हा बुलढाणा जिल्ह्याचा मोकळा झाला आहे. मग आता पुन्हा याच्यातून काही जर शेतकरी राहिले तर त्याने सरळ जिल्हाधिकाऱ्याकडे त्या कंपनीची तक्रार करायची. तुमच्याजवळ जर असेल तो तक्रार क्रमांक तो दाखवायचा, किंवा जसा बाकीच्या शेतकऱ्यांना आला मग आम्ही काय केले, आमचं तर धुऱ्याला धुरा शेजारी होतंय बी तसं, काही काही वावरानं एका धुऱ्याच्या शेजारचा येतो आणि दुसऱ्याचा येत नाही, त्याचं नुकसान झालेलं असतं, याचं झालेलं असतंय, पण एकाचा येतून एकाचा येत नाही असं सुद्धा होतंय. अशा सुद्धा बरेच शेतकरी कमेंट करीत आहे आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या तर बरेच कमेंट आल्या, त्यामुळे हा मुद्दाम मी बुलढाणा जिल्ह्याच्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ घेतलेला आहे. त्यामुळे मित्रांनो, अशी ही पीक विम्यासंदर्भातली माहिती होती. त्यामुळे तुम्हाला जर नाही आला तरी कमेंट करा आणि नाहीच मिळाला तर याची तक्रार करायला सुद्धा विसरू नका. आणि पुन्हा जे 5000 रुपये अनुदान मिळणार आहे सोयाबीन आणि कापूसचं, आता बुलढाणा जिल्ह्यात जवळपास कापूस कमी आहे पण सोयाबीनचं जास्त उत्पादन असतं, मग हेक्टरी जे 5000 रुपये मिळणार आहे त्यासाठी तुम्हाला आधार बद्दल माझी काही हरकत नाही, माझा आधार नंबर वापरण्यासाठी म्हणून एक प्रमाणपत्र आहे ते भरून द्यायचे. आणि त्यानंतर एक जे संमतीपत्र आहे म्हणजे जे खातेदार आहेत एकत्र, अशा सर्वांचं जे सामायिक खातेदार अशांचं एक संमतीपत्र आहे, हे भरून आपल्याला आपल्या कृषी सहाय्यकाकडे द्यायचं आहे. ते सुद्धा काम करा, म्हणजे ते सुद्धा 5,000 रुपये आपल्याला DBTच्या माध्यमातून आपल्या आधार लिंक खात्यामध्ये ते सुद्धा 5,000 रुपये येणार आहेत. आणि लवकरात लवकर हे काम करा आणि त्यानंतर हे तुम्हाला पैसे मिळणार आहेत. आणि त्यानंतर त्याची KYC करावं लागेल. KYC केल्यावर तुम्हाला ते तुमच्या खात्यात येतात आणि उचलता येतील. आणि पीक विम्याचे सुद्धा तुमच्या आधार लिंक खात्यामध्ये येणार आहेत. तुम्ही pik vima भरते वेळेस जो कोणता खाते नंबर दिलेला आहे त्या खात्यात हे पैसे येणार नाहीत. तुमचं जे आधार लिंक खातं आहे डायरेक्ट त्या खात्यात बघायचं, जर आला मेसेज तर तेच खातं चेक करायचं, त्याच खात्यात हे पैसे येणार. कोणतेही पैसे शासनाचे आधार लिंक खात्यामध्येच येणार आणि 100% येणार. अशी ही माहिती होती. आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करा, लाईक करा आणि इतरही शेतकरी बांधवांना ही माहिती शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.